ऐन दीपोवलीच्या सणासुदीला आपण जो संप पुकारलेला आहे आपल्या विविध मागण्यांसाठी, याबाबत आपली पहिली प्रतिक्रिया काय?
सणासुदीच्या दिवशी आमची कोणतीही संप करण्याची इच्छा नव्हती, परंतु या प्रशासनाने, या वीज वीज वितरण कंपनीच्या ऊर्जा मंत्र्यांनी व चौघ एम डींनी आम्हाला हा संप करण्यास प्रवृत्त केलेला आहे. आमचा कोणताही या संपामध्ये आर्थिक मागण्या नाहीत कामगारांच्या, त्या आम्ही उलट जनतेच्या बाजूने आणि ग्राहकांचं नुकसान होऊ नये यासाठी आणि रिस्ट्रक्चरिंगमध्ये जी काही रिस्ट्रक्चरिंग त्याने लागू केलेली एकतर्फी, तिला आमचा विरोध आहे. हे रिस्ट्रक्चरिंग हे रिस्ट्रक्चरिंग थांबवावी असं आमच्या कृती समितीची मागणी आहे. अशा अनेक मागण्या, नऊ मागण्या घेऊन आम्ही हा तीन दिवसाचा बहात्तर तासाचा संप पुकारलेला आहे. याच्यापूर्वी बावीस तारखेला संपाची नोटीस आमच्या कृती समितीने दिलेली आहे. त्यानंतर आम्ही महाराष्ट्रामध्ये जवळपास पाच ते सहा टप्पे आंदोलनाचे पूर्ण केलेले आहेत. त्यामध्ये झोनसमोर, सर्कलसमोर, डिव्हिजनसमोर आम्ही गेट मिटिंगा घेतलेल्या आहेत. प्रशासनाला या रिस्ट्रक्चरिंग लागू करण्याचा आम्ही विरोध केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये या चौघ पाच टप्प्यांमध्ये भरपूर प्रमाणात आमच्या कामगारांनी आम्हाला साथ दिलेली आहे. संप आमचासुद्धा या महाराष्ट्रामध्ये आजचा दुसरा दिवस आज आजचा दुसरा दिवस आमचा संपाचा आहे. नऊ, दहा आणि अकरा असे तीन दिवस बहात्तर तासांचा आमचा संप आम्ही पुकारलेला आहे. तर या संपाचा आजचा आमचा दुसरा दिवस आहे. संप आमचा हा कंटिन्यू राहणार आहे. एखाद्या वेळेला उद्या अकरा तारखेला जरी मागण्या मंजूर झाल्या नाही, प्रशासनाने जरी आमच्याशी बोलणी केली नाही, सरकारने जरी आमच्याशी बोलणी केली नाही, तर कदाचित हा संप बेमुदतसुद्धा चालू शकतो असे मी आपणास नम्रपणे सांगू इच्छितो. तरी आमचा हा संप या महाराष्ट्रामध्ये सगळं निर्मिती असो, पारेषण असो, वितरण असो, या तिघं कंपन्यांमध्ये संप आमचा जोरात सुरू केलेला आहे, सुरू आहे. आणि हे जे रिस्ट्रक्चरिंग यांनी एकतर्फी लागू केलेलं आहे, या रिस्ट्रक्चरिंगमध्ये जे काही नुकसान होणार आहे ते आमच्या कर्मचारी हे सरप्लस होणार आहेत, काही कर्मचारी हे कमी होणार आहेत. त्याच्यामध्ये चीफ टेक्निशियन असेल, त्याच्यामध्ये प्रधान तंत्रज्ञ असेल, त्याच्यामध्ये ऑफिशियल काही आमचे क्लर्क मंडळी असेल, या सगळ्या जागा ते कमी करणार आहेत. तर आमच्या या महाराष्ट्रामध्ये जवळपास महावितरणमध्ये आणि महापारेषणमध्ये आणि महानिर्मितीमध्ये एक्क्याऐंशी हजार नऊशे या सँक्शन पोस्ट आहेत. त्यापैकी अनेक पोस्ट या रिक्त आहेत. या रिक्त जागावर हे प्रशासन कमी पगारामध्ये बाह्यस्त्रोत कर्मचाऱ्यांकडनं काम करून घेत आहेत आणि त्यांचाही त्या ठिकाणी आर्थिक लॉस होतो आहे. तर आम्ही आमची एक मागणी आहे की ज्या काही आपल्या या महाराष्ट्रामध्ये वितरणमध्ये, पारेषणमध्ये असो, निर्मितीमध्ये असो, ज्या काही रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा ताबडतोबीने भरा असं आमची या कृती समितीतर्फे मागणी आहे. तसंच आमचे बऱ्याच दिवसापासून असलेली जुनी पेन्शन योजना आहे, ती जुनी पेन्शन योजनासुद्धा लागू करा अशी देखील आमची मागणी आहे.
त्यानंतर आमचे जे काही ह्या रिस्ट्रक्चरिंगला पूर्ण आमच्या मा महाराष्ट्रात आमच्या कृती समितीतर्फे आम्ही विरोध दर्शवला आहे. रिस्ट्रक्चरिंग ही थांबवावी, ती लागू करू नये, तुम्ही एकतर्फी निर्णय घेतलेला आहे तो मागे घ्यावा अशी आमच्या या संपाद्वारे मागणी आहे. तसेच या महाराष्ट्रामध्ये तीनशे एकोणतीस असे सबस्टेशन आहेत, ते सबस्टेशन खाजगी तत्वावर या महावितरण कंपनीच्या प्रशासनाने दिलेलं आहे, त्याला देखील आमचा विरोध आहे. त्यामध्ये आमचे रेग्युलर कर्मचारी समाविष्ट करा आणि त्या ठिकाणी जर रेग्युलर समाविष्ट कर्मचारी केले तर त्या ठिकाणी रिक्त जागांचं सुद्धा पूर्ण भरती होईल असं आम्हाला वाटतं. अजूनही रिक्त जागा भरपूर आहेत, तर या रिक्त जागांसंदर्भात सुद्धा आमची एक त्या ठिकाणी महत्त्वाची मागणी आहे. या रिस्ट्रक्चरिंगमुळे जे काही विपरीत परिणाम होणार आहेत तो पहिला वीज ग्राहकावर होणार आहे. वीज ग्राहकाला सेवा पूर्ण देता येणार नाही आणि वीज ग्राहक ग्राहकाची ते नाराजी होतील, त्यांच्या वीज ग्राहकांच्या सुद्धा त्याच्यामध्ये नुकसान होणार आहे. त्या अतिशय जास्त पद्धतीने त्यांना बिलंसुद्धा आकारणी होऊ शकतं, वीज बिलं जास्त येऊ शकतात, ते सुद्धा येऊ नये अशी आमची देखील मागणी आहे. त्याचप्रमाणे जे आमच्या रिस्ट्रक्चरिंगच्या नंतर जे काही आमची कामगार कपात आहे ती कामगार कपात देखील होणार आहे, ती कामगार कपात हो होऊ नये अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. तर म्हणून आमचा या रिस्ट्रक्चरिंगला विरोध आहे. तर एवढंच बोलतो आणि थांबतो.